नमस्कार. जिव्हाळा नागरी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली, तसेच नवनिर्वाचित सदस्यांची पण निवड झाली. प्रथमतः आमच्या चॅनलच्या वतीने तुमचं हार्दिक अभिनंदन. सर, काय कशी निवडणूक झाली आणि कशा पद्धतीची पार्श्वभूमी होती?
अ, या अ, निवडणूक आमची बिनविरोध झाली. दोन वर्षासाठी आमचं हंगामी संचालक मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, मी स्वतः अध्यक्ष होतो आणि एम टी चासकर हे उपाध्यक्ष होते. त्याचबरोबर बाकीचे पाठीमागं दिसतात हे सर्व आमचं संचालक मंडळ आहे. तेच संचालक मंडळ बिनविरोध आले. पूर्वी तेराचं संचालक मंडळ होतं, त्यापैकी आम्ही आता अकराचं संचालक मंडळ केलेलं आहे आणि तेरामधले जे दोन संचालक आमचे बाहेर गेलेले आहेत त्यांना आम्ही भविष्यामध्ये तज्ज्ञ संचालक म्हणून समाविष्ट करून घेणार आहोत. अ, माझं नाव शंकर विष्णू गोफणे. आज या ठिकाणी माझी अ, जिव्हाळा नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली. दिवसामागून दिवस जातात, सरून जाते वेळ, मनात मात्र सुरू असतो आठवणींचा खेळ. आणि आम्ही एका जिव्हाळा नागरी जिव्हाळा ग्रुप म्हणून आमचा एकोणसत्तर जणांचा एकोणीसशे ऐंशीच्या एस एस सी बॅचचा ग्रुप होता. ते त्याचा आम्ही या ठिकाणी जिव्हाळा ग्रुप एकत्र आला आणि जिव्हाळा ग्रुपच्या माध्यमातून ही पतसंस्था गोरगरिबांच्या सेवेसाठी म्हणून काढण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेण्यात आला. खरं म्हणजे आमचा हा एकोणसत्तर जणांचा जो ग्रुप आहे तोच संस्थापक ग्रुप म्हणून या जिव्हाळा ग्रुपचा आहे. याच्यामध्ये सगळे जे संचालक आहेत ते सेवानिवृत्त आहेत, विशेष उच्च शिक्षित आहेत आणि कोणीही पुढारी म्हणून राजकारणामध्ये काम करत नाही. तर सर्वसामान्य व्यावसायिकांना असेल, शेतकऱ्यांना असेल, वेगवेगळ्या गरजू लोकांना असेल, त्यांची मदत करणे या उद्देशाने या पतसंस्थेची निर्मिती झाली. आणि मला विशेष सांगायला अभिमान वाटतो की धुळीपासून ते हिऱ्यापर्यंत अशी अजब कामगिरी आम्ही दोन वर्षामध्ये या ठिकाणी केलेली आहे. सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या पतसंस्थेची स्थापना झाली आणि या पतसंस्थेने काहीच वेळामध्ये किंवा काही दिवसामध्ये उंच भरारी घेतल्या. अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही या पतसंस्थेमार्फत राबवले. विशेष म्हणजे याच्यामध्ये दामदुप्पट ठेव योजना आहे, मासिक मिळकत ठेव योजना आहे, सोने तारण कर्ज योजना आहे, वाहन तारण कर्ज योजना आहे, पगार तारण कर्ज योजना आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ फक्त तारण कर्ज म्हटलं तर दोन कोटी आणि ऐंशी लाखाचं तारण कर्ज आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. एकूण कर्ज पाच कोटी आणि नऊ लाखाचं आत्तापर्यंत वितरित केलेलं आहे आणि तीन कोटी सत्तावीस लाखाच्या मॅच्युरिटी आम्ही झाल्या झालेल्या आहेत. मॅच्युरिटीच्या संदर्भामध्ये आमच्याकडं ठेवीदार आला आणि त्यांनी मागणी केली की पंधरा मिनिटाच्या आतमध्ये त्याची मॅच्युरिटी होते. या आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. आत्तापर्यंत अकरा कोटीच्या ठेवी या पतसंस्थेमध्ये झालेल्या आहेत. दैनंदिन ठेवी ज्या आहेत त्या दोनशे अठ्ठावन्न आहेत, बचत खाती नऊशे अडुसष्ट आहेत आणि एकूण मुदत ठेवीदार जे आहेत आमचे ते नऊशे पाच आहेत. म्हणजे आमच्या संस्थेचं कामकाज एकूण जे झालेलं आहे ते आत्तापर्यंतचं ते कामकाज झालेले आठशे बत्तीस दिवसाचं आणि ठेवीदार आहे म्हणजे ठेवी ठेवलेले आहेत नऊशे पाच, म्हणजे प्रत्येक दिवसाला ठेवी आणि त्याच्यापेक्षाही जास्त म्हटलं तरी चालेल, अशा प्रकारचं अतिशय सुंदर कामकाज आमचं या ठिकाणी चालतं. याच्या व्यतिरिक्त आम्ही अनेक उपक्रमसुद्धा या पतसंस्थेच्या माध्यमातून राबवतो. दरवर्षी दिंडी सोहळा या ठिकाणी येतो, त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम करतो. या ठिकाणी थोरात नावाचा चांदवलीला एक शहीद जवान झाला, तो हॉर्स रायडिंग करत असताना त्याचा मृत्यू झाला. त्याची लहान लहान मुलं होती, आम्ही त्या लहान मुलांना दत्तक घेऊन त्यांना मदत केली, शिक्षकांचे सत्कार केले. शिष्यवृत्ती परीक्षेच्या धारक जी मुलं आहेत त्या मुलांना आम्ही सन्मानपत्र देऊन त्या ठिकाणी सत्कार केला आहे. त्याचबरोबर हुतात्मा बाबू गेनूंची जी ज्योत येते बारा डिसेंबरला, त्या ज्योतीचं स्वागत आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून करतो. याच व्यतिरिक्त शरद सहकारी बँकेमध्ये आम्ही दोन कोटी एकसष्ट लाख चौदा हजार एकशे एक रुपये, राजगुरू सहकारी बँकेमध्ये अठ्ठ्याहत्तर लाख एकोणचाळीस हजार पाचशे चौदा आणि पी डी सी सी बँकेमध्ये एक कोटी चौदा लाख चौदा हजार सातशे त्रेसष्ट रुपये येस बँकेमध्ये ठेवी ठेवलेले आहेत. अशा तीस टक्क्याच्या टप्प्यापेक्षाही जास्त रकमा आमच्या सुरक्षित आहेत, म्हणजे ठेवीदारांनी घाबरायचं काही कारण नाही. ते आले की पाच मिनिटाच्या आत त्यांची मॅच्युरिटी होते. आणि विशेष म्हणजे या जिव्हाळा सहकारी बँक जी आहे, जवळजवळ मंचरमध्ये मला वाटतं पन्नासपेक्षा जास्त पतसंस्था आहेत, त्याच्यामध्ये दोन वर्षात नावारूपाला आलेली ही आमची पतसंस्था आहे. त्याचं कारण असं की आमचं संचालक मंडळ भरभक्कम आहे आणि सगळे सेवानिवृत्त आहेत, त्यागी भावनेतून आम्ही एकत्र आलेलो आहोत, त्यामुळं पतसंस्था भरभराटीला येते. आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी पतसंस्था वाढीसाठी मदत करतो. आमचा जो स्टाफ आहे त्याच्यामध्ये कार्यकारी संचालक बी के सईद सर असतील, त्याचबरोबर व्यवस्थापक मयूर सईद सर असतील, बाकीचे आमचे पिंगळे आणि भागडे ह्या सगळ्या कर्मचारी जे आहेत ते उत्कृष्टपणे काम करतात. कोणाचे कुठल्याही बाबतीमध्ये कोणालाही आम्ही म्हणजे काय म्हणतो त्याला की कामाच्या बाबतीमध्ये त्यांच्यावरती आम्ही कधी आरोप केलेले नाही, कारण करण्याची वेळ आलेली नाही. इतके उत्कृष्ट आमचे कर्मचारी आहेत आणि त्यामुळे संस्था नावारूपाला आली. संचालक मंडळ जे आहे आमचं अकरा जणांचं, त्याच्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून आदरणीय मारुती चासकर आहेत, बाबाजी चासकर आहेत, दामोदर ढगे साहेब आहेत, अशोक बाजीराव पडवळ आहेत, वंदनाताई गावडे आहेत, सुनंदाताई आसवार आहेत, दौलत सेठ पडवळ आहेत, भरत सेठ पडवळ आहेत, भरत सेठ दिवेकर आहे आणि नागसेन शिशुपाल, हे सगळे संचालक मंडळ आहेत. हे सर्वजण नेहमीच या ठिकाणी सहकार्य करत असतात. सांगायचं म्हणजे की आपण नेहमी स्वप्न पाहत जावं आणि ते स्वप्न सत्यात उतरावं अशी आमच्या पतसंस्थेची सर्व संचालकांची धारणा आहे. म्हणजे स्वप्न कसं कसं पाहावं, झोपून पाहावं का स्वप्नाचा उठून पाठलाग करावा, हे ज्याने त्याने ठरवायचं असतं. आम्ही मात्र स्वप्नांचा उठून पाठलाग केला आहे. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. आम्ही या ठिकाणी उठून स्वप्नांचा पाठलाग केल्यामुळे आज पतसंस्था मला आम्हाला यश आणि आनंदाची प्राप्ती निश्चित स्वरूपामध्ये झालेली आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी काही वेळ राखून ठेवा स्वप्नांसाठी, कारण ध्येयाकडे नेणार ते साधन आहे आणि हे साधन आज निश्चित स्वरूपामध्ये आम्ही पूर्ण केले आणि लवकरच या पतसंस्थेची भरभराट पन्नास कोटीपर्यंत नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पतसंस्थेचा कारभार पारदर्शी कसा होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष देतो. थांबतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद सर.